रविवारी रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे राहुरी तालुक्याच्या पूर्व भागातील उमरे गावाजवळ करपरा नदीला मोठा पूर आला. नदीकाठी वसलेल्या आदिवासी समाजाच्या डागवस्तीमध्ये सुमारे चार ते पाचशे नागरिक राहतात. या वस्तीत पाणी शिरल्याने नागरिकांचे मोठे हाल झाले. या संकटग्रस्त नागरिकांना सकाळपासूनच पंचायत समितीचे माजी सदस्य सुनील अडसुरे, डॉक्टर तनपुरे, कारखान्याचे माजी संचालक साहेबराव दुशिंग, शिवसेनेचे तालुका उपप्रमुख दीपक पंडित, सरपंच सुरेश साबळे, उपसरपंच संजय अडसुरे, गंगाधर अडसुरे, संदीप दुशिंग, भाऊ सासवडे, विजय माळवदे, संजय ढोकणे, सुनील दुशिंग, बापूसाहेब दुशिंग, शिवाजी अडसुरे आदी स्थानिक पदाधिकारी, ग्रामस्थांनी मदतीसाठी पुढाकार घेतला. गावातील साई लॉन्स या मंगल कार्यालयात नागरिकांना सुरक्षितपणे स्थलांतरित करण्यात आले. यासाठी ग्रामसेवक मुरलीधर रगड, कृषी अधिकारी एम एस बनकर, कामगार तलाठी पी एस जाधव आदी शासकीय कर्मचाऱ्यांनी विशेष मेहनत घेतली. मंगल कार्यालयाचे मालक संदीप आडसुरे यांनी आदिवासी बांधवांना राहण्यासाठी आपले लॉन्स उपलब्ध करून दिले. सायंकाळी सात वाजता माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी स्वतः भेट देत स्थलांतरित नागरिकांशी संवाद साधला. तसेच जेवणासाठी शिरा, बटाट्याची भाजी, पुरीची व्यवस्था करून दिलासा दिला. स्थानिक पदाधिकारी, शासकीय अधिकारी आणि गावकऱ्यांनी दाखवलेल्या या एकजुटीमुळे उमरे गावातील पूरग्रस्त नागरिकांना तात्पुरता आसरा आणि दिलासा मिळाला.
राहुरी तालुक्यासह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाने धुमाकूळ घातला आहे. या धुमाकूळामध्ये काल रात्री राहुरी तालुक्यातील पूर्व भागात असलेल्या उमरे येथील या डागवस्तीमध्ये लोकवस्ती आहे. या करपरा नदीला पूर आल्यामुळं त्या पुरामध्ये अनेक नागरिक आज सकाळी स्थलांतरित करण्यात आले आहे. त्या स्थलांतरित ठिकाणी दादांनी भेट दिली आहे आणि दादा, सरकार नुसतं तुमच्या पाठीशी आहे, पण आज पंधरा दिवस झाले लोकांच्या घरामध्ये चमचा नाही राहिला. काय सांगाल तुम्ही याची?
आज ही वेळ काही कुणावर टीका करण्याची वेळ नाही आहे. आज उमरे गावातल्या सगळ्या तरुण मंडळींचं खरं मी अभिनंदन करेन की एवढ्या अडचणीच्या परिस्थितीमध्ये या सगळ्या लोकांना या पुराच्या परिस्थितीतून बाहेर काढलं. सगळ्या गावातले तरुण मंडळी एकत्र आले, ट्रॅक्टरच्या साहाय्यानं सगळ्या महिला, लहान मुलं यांना वाचवलं. अजून जर पाणी वाढलं असतं तर कदाचित हेलिकॉप्टरनीच त्यांना वाचवण्याची वेळ आली असती. त्यामुळे उमरे गावातल्या सर्व तरुण मंडळांचं मी मनापासून खरा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. तसेच इथले आपले मंगल कार्यालयाचे मालक आहेत संदीपराव अडसुरे, त्यांचं देखील मी खरा आभार मानतो की त्यांनी ही सोय या ठिकाणी या सगळ्या गोरगरीब नागरिकांसाठी उपलब्ध करून दिली आणि सर्वांनी मिळून या ठिकाणी एक माणुसकीचं लक्षण दाखवलेलं आहे. आज वेळ ही टीका टिप्पणी करण्याची नाही असं माझं मत आहे. आज सर्वांनी आधार, एकमेकाला आधार देण्याची गरज आहे. पण भविष्यामध्ये मात्र यांचे वाहून गेलेले संसार असतील, शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान असेल, यावर मात्र आम्ही निश्चितपणे सरकार दरबारी आमच्या परीने जेवढं करता येईल तेवढा पाठपुरावा निश्चितपणे करू.
धन्यवाद. जालिंदर ढोकणे, राहुरी.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी जालिंदर ढोकणे, राहुरी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात. लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.